द काश्मीर फाईल्स, केरळ फाईल्स या चित्रपटांना मोठे यश मिळाले. हे चित्रपट अजेंडा मांडणारे होते अशीही टीका झाली. त्यानंतर आखिर कब तक पलायन, आर्टिकल थ्री सेव्हन्टी यासारखे चित्रपटही चांगले चालले. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणातील अनेक नामवंत दिग्दर्शन आणि स्क्रिप्ट रायटिंगच्या क्षेत्रात उतरू लागले आहेत. त्यासाठी फिल्मी स्क्रिप्टचे राजकारण सुरू झाले आहे. त्यासाठी वेगवेगळे विषय शोधले जात आहेत. गेल्या तीन ते चार वर्षातील घटनांचीच हे विषय दिलेले आहेत. याची सुरुवात झाली सावरकर चित्रपटावरून. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा चित्रपट पाहिला. सावरकरांवर आरोप करणाऱ्या राहुल गांधींना सावरकर कळावेत यासाठी माझ्या खर्चाने संपूर्ण थिएटर बुक करून देण्यास तयार असल्याचे त्यांनी सांगितले. यावरून काँग्रेसपेक्षाही उद्धव ठाकरे गटाला जास्त मिरच्या लागल्या. त्यालाही भाजपने उत्तर दिले आहे. यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या कोणत्या चित्रपटाच्या स्क्रिप्टची चर्चा आहे ते बघूया. disha salian फाईल्स. उद्धवजी मणिपूर फाईल्स काढण्याआधी disha salian फाईल्स हा चित्रपट काढा आणि मुख्य भूमिकेत तुमच्या मुलालाच घ्या, कारण disha salian फाईल्स या चित्रपटाचा सूत्रधार तुमचाच मुलगा आहे असं भाजपचे नेते आमदार नितेश राणे यांनी म्हटलं आहे. तर राणेंची ही स्क्रिप्ट काय आहे ते बघूया. disha salian ही दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची मॅनेजर होती. सुशांतने आत्महत्या केल्याच्या काही दिवस अगोदर दिशा सालियानचा मृत्यू झाला होता. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दिशा सालियानवर अत्याचार करून खून केल्याचा आरोप केला होता. दिशा सालियान हिने आत्महत्या करण्याचे कारणच नव्हते. दिशा सालियानचा मित्र रोहन राय यांनी तिला जबरदस्तीने पार्टीला बोलावले. ती पार्टीतून निघून जात असताना तिच्यावर बलात्कार करण्यात आला. त्यावेळी संबंधित फ्लॅट बाहेर कोणत्या मंत्र्याचे सुरक्षा रक्षक होते? सात महिने उलटून गेल्यानंतर सुद्धा दिशा सालियान हिचा शवविच्छेदन अहवाल आलेला नाही. दिशा सालियानच्या इमारतीच्या वॉचमॅनकडे असणाऱ्या रजिस्टरमधील पानं कोणी फाडली? कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला यामध्ये इतका रस होता? असे अनेक सवाल नारायण राणे यांनी उपस्थित केले होते. या प्रकरणात aditya thackeray यांचा संबंध असल्याचा आरोप राणे पिता पुत्र करत आहेत. या स्क्रिप्टमध्ये राजकारण, चित्रपट, सेक्स, पेज थ्री, लाईफ असा सगळा मसाला असणार आहे. शंभर कोटी वसुली फाईल्स. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर शंभर कोटी रुपयाच्या वसुलीचा आरोप झाला होता. या प्रकरणात त्यांना ईडीने अटकही केली होती. मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून देशमुखांवर मोठे आरोप केले होते. सचिन वाझे हे क्राईम इंटेलिजन्स युनिटचं हेड करत होते. अनिल देशमुखांनी वाझे यांना कित्येक वेळा त्यांच्या ज्ञानेश्वर या निवासस्थानी बोलावले व दर महिन्याला शंभर कोटी रुपये जमा करायला सांगितले होते. मुंबईत एक हजार सातशे पन्नास बार आणि रेस्टॉरंट आहेत. त्यातल्या प्रत्येकाकडून दोन ते तीन लाख रुपये जमा करा, त्यामुळे महिन्याला चाळीस ते पन्नास कोटी रुपये मिळतील. राहिलेली इतर रक्कम इतर मार्गांनी जमा करा. देशमुख इतर पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या निवासस्थानी बोलवायचे, त्यांनाही टार्गेट द्यायचे. मला किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून देशमुख हे पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या बंगल्यावर बोलवायचे. टार्गेटनुसार ते पोलीस अधिकाऱ्यांना कार्यालयीन कामकाजात तसेच आर्थिक व्यवहारात सल्ला आणि निर्देश द्यायचे, असा दावा या पत्रात सिंग यांनी केला होता.
हे प्रकरण न्यायालयात गेल्यानंतर कोर्टाने या प्रकरणात गुन्हा दाखल करून सीबीआय चौकशीचे आदेश दिले. सीबीआयने गुन्हा दाखल केल्यानंतर ईडीने देखील या प्रकरणात कारवाई सुरुवात केली. अनिल देशमुख यांच्यावर पदाचा गैरवापर करून भ्रष्टाचार केल्याचा आणि बेनामी संपत्ती गोळा केल्याचा आरोप होता. देवेंद्र फडणवीस यांनी पिक्चर काढायचा ठरवलाच तर शंभर कोटी वसुली फाईल्सची स्क्रिप्ट तयार आहे असा इशारा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही दिला आहे. गोरेगाव रॉयल पाम फाईल्स. गोरेगावमधील पत्राचाळ जमीन घोटाळा प्रकरणात उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे निकटवर्तीय मित्र प्रवीण राऊत यांना ईडीने अटक केली होती. त्यांच्या चौकशीत समोर आलेल्या माहितीच्या आधारे ईडीने संजय राऊत यांच्या संपत्तीवर टाच आणली आहे. पत्राचाळ जमीन प्रकरणात एक हजार चौतीस कोटी रुपयांचा घोटाळा झाला. यापैकी काही पैसे संजय राऊत यांना मिळाले होते. याच पैशातून संजय राऊत यांनी अलिबागमध्ये भूखंड खरेदी केल्याचा आरोप आहे. या भूखंडाची किंमत साधारणतः साठ लाखांच्या आसपास असल्याचे सांगितले जाते. तसेच स्थानिक लोकांना धमकावून हे भूखंड कमी पैशात खरेदी करण्यात आले असाही आरोप आहे. पत्राचाळ घोटाळा सगळ्यांना माहिती आहे. मात्र नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावर टीका करताना गोरेगाव रॉयल पाम फाईल्स नावाने चित्रपट काढा असे म्हटले आहे. पंचवीस जानेवारीच्या पत्रकार परिषदेत राणे यांनी गोरेगाव पाम हाऊसमध्ये कोणाच्या बायका पोरांना घेऊन जाता हे काढू का असा इशारा दिला होता. गोरेगाव पाम हाऊसची स्क्रिप्ट ही अद्याप नितेश राणे यांनी उघड केलेली नाहीये. New Zealand house फाईल्स. Bhajap नेते नितेश राणे यांनी न्यूझीलंड हाऊस बाबतही संजय राऊत यांच्यावर आरोप केले होते. मात्र ती स्क्रिप्ट ही त्यांनी आतापर्यंत उघड केलेली नाही. वाझे की लादेन फाईल्स. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वाझे की लादेन फाईल्स या चित्रपटाचाही उल्लेख केला आहे. सचिन वाझे याची कहाणी खरोखरच फिल्मी आहे. सचिन वाझे हा महाराष्ट्र पोलीस दलात उपनिरीक्षक होता. एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून प्रसिद्धही होता. एकोणीसशे नव्वद मध्ये महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक म्हणून दाखल झाला होता. मुंबईत पोस्टिंग झाल्यानंतर त्यांनी एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मांच्या हाताखाली काम केलं. मुन्ना नेपालीच्या एन्काउंटरमुळे ते चर्चेत आले आणि त्यांनी जवळपास साठ एन्काउंटर्स केल्याचं सांगितलं जातं. डिसेंबर दोन हजार दोन मध्ये मुंबई पोलीस घाटकोपर स्फोटाची चौकशी करत होते. पोलिसांनी चौकशीसाठी ख्वाजा युनुस नावाच्या तरुणाला ताब्यात घेतलं होतं. पोलीस कोठडीत चौकशी दरम्यान ख्वाजा युनुसचा मृत्यू झाल्याचा आरोप मुंबई क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांवर झाला आणि मे दोन हजार चार मध्ये राज्य सरकारने सचिन वाझेंना पोलीस दलातून निलंबित केलं. त्यानंतर तब्बल सोळा वर्षांनी म्हणजे दोन हजार वीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर सचिन वाझेला पुन्हा एकदा मुंबई पोलीस दलात सामावून घेण्यात आलं. उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या अँटेलिया या घरासमोर स्फोटकांची गाडी त्यानेच लावली होती असा आरोप आहे. या प्रकरणात वाझे यांचा मित्र मनसुख हिरेन याच्याही खुनाचा आरोप वाझेंवर आहे. याबाबत विधानसभेत वादळी चर्चा झाली तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले होते की वाझेन म्हणजे लादेन नाही.